G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
अस्सल लज्जतदार चवीचं नाव म्हणजेच हॉटेल महालक्ष्मी एक्झिक्युटिव्ह रेस्टॉरंट. व्हेज नॉनव्हेजच्या रुचकर मेजवानीसाठी विश्वसनीय आणि खात्रीशीर ठिकाण. व्हेज नॉनव्हेज डिशेसची मोठी रेंज. पंजाबी डिशेसपासून ते अगदी चटकदार सी फूडपर्यंत सर्व काही एकाच छताखाली. शिवाय स्वतंत्र किचनसह. वाढदिवस, किटी पार्टी आणि शुभमंगल सोहळ्यासाठी आकर्षक AC banquet hall. निवासासाठी डिलक्स रूम, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक, AC conference hall. विनम्र आणि तत्पर सेवा असलेल्या कर्जतच्या वैभवात भर घालणाऱ्या हॉटेल महालक्ष्मी एक्झिक्युटिव्हला आजच भेट द्या. ठिकाण कर्जत राशीन रोड, जिओ पेट्रोल पंपासमोर, कर्जत. प्रोप्रायटर हनुमंत भोसले आणि प्रोप्रायटर कांतीलाल धुमाळ. मोबाईल 9405005514 आणि 7057262629.
कर्जत तालुक्यात शिवसेनेचा धडाका. नितीन तोरडमल यांच्या नेतृत्वाखाली 12 नवीन शाखांचे उद्घाटन. कर्जत तालुक्यात शिवसेना एकनाथ शिंदे गट हाचा झेंडा दिवसेंदिवस उंचावत आहे. गाव तिथे शाखा हा उपक्रम मोठ्या उत्साहात राबवला जात असून तालुका प्रमुख नितीन तोरडमल यांच्या नेतृत्वाखाली आज 12 नवीन शाखांचे उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमात मोठ्या संख्येने शिवसैनिक सहभागी झाले होते. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार श्रीकांत शिंदे, पक्षाचे सचिव संजय मोरे आणि जिल्हाप्रमुख बाबूशेठ टायरवाले यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम राबवण्यात येत आहे. कर्जत तालुक्यात विविध गावांमध्ये झालेल्या या शाखा उद्घाटनामुळे पक्ष संघटनेला देखील नवा उत्साह मिळणार आहे. यावेळी बोलताना तालुका प्रमुख नितीन तोरडमल म्हणाले की शिवसेना ही 80% समाजकारण आणि 20% राजकारण करते. शेतकरी, विद्यार्थी, महिला, सर्वसामान्य नागरिक कोणालाही अन्याय झाल्यास त्यांना तात्काळ त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी शिवसैनिक नेहमी सज्ज राहतील. शिवसेनेचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली ही घोडदौड कर्जत तालुक्यामध्ये यापुढील देखील काळामध्ये सुरू राहणार आहे. प्रत्येक गावात शिवसेनेची शाखा ही फक्त पक्षाचे कार्यालय नसून ती लोकांच्या अडचणी सोडवणारी एक जनतेची ताकद म्हणून उभी केली जाणार आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने नव्याने नियुक्त शाखा प्रमुख आणि स्थानिक कार्यकर्त्यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. गावोगावी झालेल्या या उत्साहाच्या उद्घाटनामुळे कर्जत तालुक्यात शिवसेनेचा झेंडा आता आणखी बुलंद होत आहे. कर्जत तालुक्यामध्ये यापूर्वी देखील 25 शिवसेनेच्या शाखांचे उद्घाटन करण्यात आले होते आणि आता आणखी 12 शाखा सुरू झाल्यामुळे पक्षाची संघटनात्मक ताकद मोठ्या प्रमाणामध्ये तालुक्यामध्ये वाढली आहे. या कार्यक्रमामध्ये मोठ्या संख्येने शिवसैनिक, स्थानिक पदाधिकारी तसेच गावातील नागरिक सहभागी झाले होते.
सिद्धिविनायक कलेक्शन, संपूर्ण कुटुंबाची खरेदी एकाच ठिकाणी.
प्रशस्त parking.
Raymond linen club, shirting सुटिंगचे भरपूर व्हरायटीज.
मेन्सवेअरमध्ये सर्व ट्रेंडिंग कपडे.
लहान मुला मुलींमध्ये सर्व फॅन्सी फ्रेश स्टॉक.
लेडीज वेअरमध्ये प्रीमियम ट्रेंडिंग कलेक्शन.
आणि ट्रेंडिंग अँड ट्रेडिशनल साड्या मिल रेटमध्ये उपलब्ध.
सुशिक्षित व विनम्र स्टाफ.
तर मग मंडळी हो, यंदाच्या दिवाळीची खरेदी आपल्या कर्जतमधील पहिले ब्रँडेड शोरूम असलेल्या सिद्धिविनायक कलेक्शनमधूनच.
आमचा पत्ता: कर्जत कुळधरण रोड, बस स्टँड व छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून 700 मीटर अंतरावर, कर्जत.
अधिक माहितीसाठी संपर्क करा 9403552121.
आमच्या सर्व ग्राहकांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.